चुकी कोणाचीच नाहीये. चुकी असेल ना तर ती माझीच आहे. पण ज्या फोटोमुळे आपल्या छानशा नात्याला एक वेगळ्या विचारांचा रंग चढू शकतो, तर तो फोटो मला पाहू इच्छितच नाही. इनफॅक्ट जर तो फोटो बदललास तर मी तुला अनब्लॉक करणार नाही, कारण कारण अजूनही तो फोटो माझ्या डोळ्यासमोरच आहे. हो, काही वर्ष, महिने, दिवस लागतील तो फोटो माझ्या डोळ्यासमोरून पुसला जायला. पण पण मी ना आपली जी मैत्री होती ना तिला आहे ना मी असं ब्लॉक करून ठेवणार आहे. तो ब्लॉग ना मी एक कधीतरी असं उघडून पाहीन. त्यावेळी ना आपली मैत्री मला तशीच मिळेल जशी पूर्वीसारखी होती. आपण कशी खेळायचो, कशी राहायचो, काय काय खायचो. पण एक गोष्ट असेल, तू बदलली असावी, पण माझे विचार बदलले नसणार. माझे विचार तसेच असणार जसे पूर्वी होते.